यानंतर बातमी अमरावतीतून. बहुप्रतीक्षित अमरावती विमानतळाचं 16 एप्रिल रोजी लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न होईल. विमानतळाच्या लोकार्पणाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. एमएडीसीच्या उपाध्यक्षा स्वाती पांडे अमरावतीत तळ ठोकून आहेत. 16 एप्रिलला अमरावती ते मुंबई या मार्गावर पहिलं प्रवासी विमान झेपावणार आहे. सध्या अमरावती ते दिल्ली, अमरावती ते पुणे मार्गावरही विमानसेवा सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे. या संदर्भात अमरावती विमानतळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
अमरावतीच्या बेलोरा विमानतळावरून बहुप्रतीक्षित अमरावती विमानतळ जे आहे ते सुरू होणार आहे आणि 16 एप्रिलला अमरावतीच्या बेलोरा विमानतळावरून अमरावतीकरांचं जे टेक ऑफचं स्वप्न होतं ते पूर्ण होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर आपण त्याच अमरावती विमानतळावर आहोत आणि अमरावती विमानतळाची खास एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण NDTV मराठीवर पहिल्यांदा पाहू शकता की हे अरायवल आहे आणि या ठिकाणी जे आहेत प्रवासी जे आहेत ते येणार आहेत आणि अमरावती विमानतळाचं हे दृश्य आहे. इथे आल्यानंतर सर्वात प्रथम इथे जर पाहिलं तर महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे ते स्वागत करणार आहे आणि इथूनच प्रवासी जे आहेत ते वेगवेगळ्या दिशेने जाणार आहेत. आपण जर पाहिलं तर जी विमानतळाची धावपट्टी आहे त्या धावपट्टीवर इथनं जे आहे ते प्रवाशांना जायला मिळणार आहे आणि 16 तारखेला या विमानतळाचं लोकार्पण जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे अधिकारी कर्मचारी सुद्धा या भव्य कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि 16 तारखेला होणाऱ्या या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणजे विमानतळाच्या लोकार्पणाची तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अमरावती विमानतळ सुरू होणार असल्यानं अमरावतीकरांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. काही अमरावतीकर नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. अनेक वर्षांपासून अमरावतीकरांना वाटत होतं की विमानानं प्रवास केला पाहिजे. आता 16 तारखेला अमरावती विमानतळावरून पहिल्यांदा टेक ऑफ होत आहे, काय सांगणार आहात?
अनेक वर्षापासून अमरावती जिल्ह्यातील लोकांची इच्छा होती की बाबा अमरावतीतून विमान सगळीकडे जायला पाहिजे. ते अमरावतीकरांची इच्छा महायुतीच्या सरकारने पूर्ण केलेली आहे. म्हणून सर्व अमरावतीकरांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार यांना आम्ही शुभेच्छा देतो.
उद्घाटनाची तयारी जी आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी तळ ठोकून आहेत. आपण जर पाहिलं तर एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या ज्या उपाध्यक्ष आहेत आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत पांडे मॅडम देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि अमरावतीकरांचं बहुप्रतीक्षित विमान प्रवासाचं स्वप्न जे आहे ते आता पूर्ण होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन विशालसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.